नमस्कार देशबांधवांनो, मी राजन वडके. तुम्ही पाहत आहात स्मरणगाथा क्रांतीवीरांची. भारताच्या स्वातंत्र्यासाठी बलिदान देणाऱ्या महान क्रांतिकारकांमध्ये केवळ पुरुषच नव्हे तर महिला वीरांगना तसंच कोवळ्या बालकांचाही लक्षणीय सहभाग होता. मालिकेतील या भागात ऐकूयात महादेव कोळी समाजातील तरुणांना घेऊन इंग्रजांविरुद्ध बंड पुकारणारे क्रांतीवीर वीर राघोजी भांगरे यांचे कार्य. वंदे मातरम. स्वातंत्र्यलढ्यात ब्रिटिशांशी लढा देताना हौतात्म्य आलेली भांगरे कुटुंबियातील राघोजी भांगरे यांची तिसरी पिढी. वडील रामजी भांगरे यांच्या मृत्यूनंतर राघोजी यांनी स्वातंत्र्य लढ्याच्या ठिणगीला व्यापक स्वरूप दिले. वीर राघोजींनी अकोले परिसरातील महादेव कोळी समाजातील तरुणांना संघटित करून इंग्रजांविरुद्ध बंड पुकारले. गरीब कोळ्यांचा गैरफायदा घेणाऱ्या सावकारांवर दरोडे टाकून सैन्य उभारणीसाठी धन जमा केले. आपले बंधू वपूजी यांच्या साथीने छुप्या पद्धतीने लढा देत ब्रिटिशांना जेरीस आणले. महान क्रांतिकारक राघोजी यांचा जन्म एका क्रांतिकारी महादेव कोळी कुटुंबात झाला. अकोले तालुक्यातील देवगाव हे दोनशे ते तीनशे लोकांचे गाव असेल. शोण नदीच्या किनाऱ्यावर वसलेल्या महाकाळ डोंगररांगेतील चोमदेव डोंगराच्या पश्चिमेकडील या गावात आठ नोव्हेंबर अठराशे पाच या दिवशी रामजी आणि रमाबाई भांगरे यांच्या पोटी राघोजी यांचा जन्म झाला. त्या काळातील जव्हारच्या मुकडे संस्थानाच्या राजूर प्रांताचे रामजी सुभेदार होते. राघोजींवर लहानपणापासून चांगले संस्कार करण्याकडे सर्वांचे खास लक्ष होते. गावात शिक्षणाची सोय नसतानाही राघोजींसाठी खास घरी शिकवण्याची सोय करण्यात आली होती. खेळण्या बागडण्याच्या वयात राघोजी तलवारबाजी, भालाफेक, दांडपट्टा चालवणे, बंदुकीने निशाणा साधणे आणि घोडेस्वारीत तरबेज झाले होते. त्यावेळी ब्रिटिश साम्राज्याने महाराष्ट्रात पाय पसरले होते. राघोजी यांचे वडील रामजी यांनी ब्रिटिशांच्या विरोधात लढा दिला होता. त्यांना ब्रिटिशांनी काळ्या पाण्याची शिक्षा ठोठावून अंदमान येथील सेल्युलर जेलमध्ये धाडले होते. राघोजी यांचे आजोबा आणि त्यांचे बंधू वालोजी भांगरे हे देखील एक क्रांतिकारक होते. त्यांनीही ब्रिटिशांना धडा शिकवण्यासाठी पेशव्यांविरुद्ध बंड केले होते. त्यामुळे ब्रिटिशांनी त्यांना तोफेच्या तोंडी दिले होते. एवढेच नव्हे तर राघोजी यांचे बंधू वपूजी भांगरे यांनीही ब्रिटिशांच्या विरोधात शस्त्रे उचलली आणि हुतात्मा झाले. अठराशे अठरामध्ये ब्रिटिशांनी मराठा साम्राज्याचा पराभव केला आणि जवळजवळ संपूर्ण महाराष्ट्रावर वर्चस्व स्थापन केले. त्यामुळे ब्रिटिशांना महाराष्ट्राच्या विविध भागात बंडांना तोंड द्यावे लागत होते.
बंडाची एक बाजू रामजी भांगरे यांनी पेटवली होती. रामजी यांच्या मृत्यूनंतर राघोजी यांनी स्वातंत्र्याच्या ठिणगीला व्यापक स्वरूप दिले. ब्रिटिशांनी सह्याद्रीच्या परिसरातील लोकांना गुलाम बनवले. बिकट आर्थिक परिस्थिती ओढवल्याने लोक सावकारांकडून कर्ज घेऊ लागले. ब्रिटिशांशी हातमिळवणी करणाऱ्या सावकारांनी पैशाच्या बदल्यात लोकांकडून जमिनी हिसकावून घेण्यास सुरुवात केली. राघोजी यांनी ब्रिटिशांच्या विरोधात बंड पुकारले. यानंतर ब्रिटिशांचा खजिना लुटून राघोजी यांनी ते पैसे लोकांना देण्यास सुरुवात केली. राघोजी यांनी आपला परिसर ब्रिटिश राजवटीपासून मुक्त घोषित केला. अठराशे अडतीसमध्ये राघोजी यांनी रतनगड आणि सुनगड किल्ला ताब्यात घेतला. त्यामुळे ब्रिटिश सरकारचे धाबे दणाणले होते. ब्रिटिश सरकारने बंडखोरांबद्दल माहिती गोळा करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना काहीही साध्य झाले नाही. मात्र काही काळानंतर ब्रिटिशांचे लांगुलचालन करणाऱ्या महाराष्ट्रातील काही मराठी आणि मारवाडी व्यापारी त्यांना सामील होऊन सर्व माहिती ब्रिटिश सरकारला देत होते. हे लक्षात आल्यावर संतापलेल्या राघोजी यांनी नगर आणि नाशिकमधील अशा व्यापाऱ्यांचे नाक आणि कान कापले. त्यामुळे घाबरलेले व्यापारी गावे सोडून पळून जाऊ लागले. ब्रिटिशांनी राघोजी यांना दरोडेखोर म्हणून घोषित केले. याचा उल्लेख ठाणे गॅझिएटरच्या जुन्या आवृत्तीत केला आहे. हतबल झालेल्या ब्रिटिश सरकारने राघोजी यांना मृत किंवा जिवंत पकडण्यासाठी त्यांच्यावर पाच हजार रुपयांचं बक्षीस जाहीर केलं. राघोजींनी आपल्या सर्व साथीदारांना वेगवेगळ्या जिल्ह्यात पसरवले. कॅप्टन मॅकिंटॉश याने हे बंड मोडण्यासाठी सर्व अवघड खिंडी, दऱ्या, घाट, रस्ते, जंगले यांची बारीक सारीक माहिती मिळवली. बंडखोरांची गुपिते बाहेर काढली, परंतु बंडखोर वरमले नाहीत. ब्रिटिश सरकारने कुमक वाढवली, सर्व रस्ते बंद केले. फंद फितुरीमुळे राघोजी यांचे बंधू वपूजी भांगरे आणि ऐंशी साथीदार पकडले गेले. राघोजी यांनी आपण शेतकरी आणि गरिबांचे कैवारी असून सावकार व इंग्रज सरकारचे वैरी आहोत अशी भूमिका जाहीर केली होती. शौर्य, प्रामाणिकपणा व नीतिमत्तेला त्यांनी धार्मिकतेची जोड दिली. त्यामुळे राघोजी यांच्या लढ्याला समाजातून पाठिंबा मिळू लागला. ब्रिटिशांच्या विरोधात लढण्यासाठी राघोजी यांना गुप्तपणे आर्थिक मदत मिळू लागली. नोव्हेंबर अठराशे चव्वेचाळीस ते मार्च अठराशे पंचेचाळीस या काळात राघोजींचे बंड शिगेला पोचले होते. ब्रिटिश सरकारने फितुरांच्या मदतीने अतिशय हुशारीने राघोजी आणि त्यांच्या साथीदारांचे लपण्याचे ठिकाण शोधून काढले. त्यांच्यावर हल्ला केला. जुन्नरमध्ये राघोजी आणि लेफ्टनंट गिल यांच्या नेतृत्वाखालील ब्रिटिश सैन्यामध्ये युद्ध झाले.
यात क्रांतिकारी राघोजी यांच्या सैन्याला पराभव पत्करावा लागला. मात्र राघोजी यांना पकडण्यास ब्रिटिशांना अपयश आले. राघोजी गोसाव्याच्या वेशात फिरू लागले. ते पंढरपूरला गेले. तेथून त्यांनी क्रांतिकारकांना एकत्र केले आणि बंडाची ठिणगी पुन्हा पेटवली. पंढरपुरात एकदा विठ्ठलाच्या दर्शनासाठी रांगेत उभे असताना एका पोलिसाला दर्शन रांगेत राघोजी भांगरे उभे असल्याची खात्री पटली. क्षणाचाही विलंब न करता त्याने तेथे नेमणुकीस असलेल्या कॅप्टन गिलला निरोप दिला. निरोप मिळताच कॅप्टन गिल शेकडो पोलिसांना घेऊन मंदिरात हजर झाला. सर्वांनी राघोजींना घेरून त्यांच्यावर बंदुकी रोखल्या. राघोजी निशस्त्र असल्याने ते पोलिसांच्या जाळ्यात अडकले. साखळदंडात कैद करून सशस्त्र पोलीस बंदोबस्तात राघोजी यांना ठाण्याच्या कारागृहात आणण्यात आले. त्यांच्यावर खटला भरण्यात आला. दुर्दैव म्हणजे राघोजी यांना वकील मिळू नये म्हणून ब्रिटिश अधिकारी आणि त्यांना फितूर झालेल्या लोकांनी प्रयत्न केले होते. त्यामुळे स्वाभिमानी राघोजी यांनी स्वतःची बाजू मांडली. परंतु राघोजी यांच्या मताचा विचार न करता एकतर्फी निकाल घोषित करत न्यायालयाने त्यांना फाशीची शिक्षा सुनावली. या वीराने मला फाशी देण्यापेक्षा बंदुकीची गोळी घालावी किंवा तलवारीने मुंडके उडवावे अशी वीरमरणाची मागणी घातली, परंतु ती फेटाळण्यात आली. राघोजी भांगरे यांना तेरा एप्रिल अठराशे अठ्ठेचाळीस या दिवशी फाशी दिली जाणार होती, परंतु त्या दिवशी फाशी देताना फासाचा दोरच तुटला. त्यामुळे राघोजी यांना दोन मे अठराशे अठ्ठेचाळीस या दिवशी ठाणे मध्यवर्ती कारागृहात फाशी देण्यात आली. महात्मा ज्योतिराव फुले हे राघोजी भांगरे यांच्या कार्याने प्रभावित झाले होते. त्यांनी त्यांच्या पुस्तकात राघोजी यांच्या शौर्याचे वर्णन केल्याचे आढळते. भारत माता की जय. स्मरणगाथा क्रांतीवीरांची पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचा गौरवशाली इतिहास समाजमनात रुजवत राष्ट्राभिमान जागवा. भारत माता की जय.